तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महायुतीला राज ठाकरे यांची आता गरज नाही, रामदास आठवलेंचं मत. तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएमचा घोटाळा नसतो का? एकनाथ शिंदेकडून शरद पवारांना खुले आव्हान. विधानसभा अध्यक्षपद पुन्हा नार्वेकरांकडेच, एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध निवड, आज घोषणा. शपथविधीवरील बहिष्कार अखेर मागे, दुसऱ्या दिवशी विरोधकांसह एकशे सहा आमदारांनी घेतली सदस्यत्वाची शपथ. कर्नाटक सीमेजवळ कोगनोळी टोलनाक्याजवळ पोलिसांचा चोख बंदोबस्त, महाराष्ट्रातील नेत्यांना बेळगाव बंदी. लाडक्या लेकींना सरकारची पहिली भेट, योजनेसाठी पाच हजार चारशे अर्जांना मंजुरी, दोन हजार अर्ज प्रलंबित. ईव्हीएम बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, मारकडवाडीतून शरद पवारांचा थेट इशारा. लाडक्या बहिणींना उत्पन्नाचे बंधन, या पाच निकषांची आता काटेकोर पडताळणी. पात्र लाभार्थ्यांनाच एक एप्रिल नंतर दरमहा एकवीसशे रुपये. आता कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न व चारचाकी वाहन, पाच एकरपेक्षा अधिक जमीन, एकच लाभार्थी दुसऱ्या कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेतोय का आणि एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, या प्रमुख पाच बाबींचा समावेश आहे. नवीन वर्षात चारचाकी वाहनांच्या दरात वाढ होणार, वाहन उत्पादकांनी किमती वाढवण्याचे जाहीर केले. पुढील महिन्यापासून नवीन दर लागू. सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी ठाकरे सज्ज, विरोधी पक्षनेतेपदासाठी फिल्डिंग. दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी भाजपला विरोधी पक्षनेतेपद देऊन लोकशाहीचा सन्मान केला होता. राज्यात मुलींची संख्या घटते, ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात मुलींचे प्रमाण घटले. विरोधी पक्ष संपवले, पासष्ट वर्षात असं कधीच घडलं नाही, महाविकास आघाडीच्या नेत्याचे सूचक वक्तव्य. शपथविधी सोहळ्यात चोरट्यांची हातसफाई, तब्बल बारा लाख रुपयांचा ऐवज लंपास. मुंबई ताब्यात घेण्यासाठी महायुतीचा प्लॅन तयार, मित्रपक्षांच्या साथीने भाजपची खास रणनीती. मुख्यमंत्री फडणवीस व पंकजा मुंडेंची भेट, राज्य मंत्रिमंडळातील समावेशाबाबत चर्चेला उधाण. लग्नाला यायचं हा म्हणत पी व्ही सिंधू होणाऱ्या नवऱ्यासोबत पत्रिका घेऊन सचिन तेंडुलकरच्या घरी पोहोचली. दहा राज्यात थंडीची लाट आणि दाट धुके, गंगा सिंधू खोऱ्यातील बर्फाचे आच्छादन सहा वर्षातील सर्वात कमी स्तरावर. महाराणा प्रताप चौकात दोन गटात दगडफेक, कोल्हापुरात रात्रभर तणावाचं वातावरण, दोन महिला जखमी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.